विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300. डोंबिवली पूर्वेकडील स्टेशनबाहेरील कट्ट्यावर वृक्षारोपण करून परिसर केला तळीराममुक्त. फ प्रभाग सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी लढवली युक्तिवादी शक्कल. डोंबिवलीकरांनी केले पालिकेचे कौतुक. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन बाहेरील पाटकर रोडवर कट्ट्यावर बसून दारुडे दारू पीत बसलेले दिसत होते. समोरच दोन वाईन शॉपमधून दारू घेऊन या कट्ट्यावर दारुडे दररोज संध्याकाळी 7 नंतर पार्ट्या करत होते. या जागेवर बुर्जीपाव, वडापावच्या गाड्या असल्याने दारुड्यांना सहज खाण्यापिण्याच्या वस्तू मिळतात. पालिका प्रशासन आणि पोलीस यांनी अनेकदा संयुक्त कारवाई करून देखील कट्टा दारुडामुक्त होत नव्हता. फ प्रभाग सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी शक्कल लढवत या कट्ट्यावर वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला. निर्णयाची अंमलबजावणी करत पालिकेने या कट्ट्यावर 6 ते 7 रोपटे लावली. विशेष म्हणजे या झाडांना पाणी देण्याची जबाबदारी येथील दुकानदारांनी घेतल्याचे मुंबरकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. डोंबिवलीकरांनी पालिकेच्या या उपक्रमाचे कौतुक देखील केलंय. पर्यावरण प्रेमींनीही पालिकेचे आभार मानले.
स्वच्छता म्हणजे एवढी सगळं महानगरपालिकेने सगळं कामं केलेले आहे. सगळं सांगितलं त्यांनी की एवढ्या वर्ष 80-90 वर्षापासून आम्ही इथं नाका होता आणि नाक्यावरती सगळे स्वच्छता आम्हाला आता असं वाटायला लागलं की एकदम चांगलं गार्डन सारखं एकदम म्हणजे स्वच्छता म्हणजे सुरक्षा म्हणजे ही सगळ्यांची आपली प्रगती चांगली व्हावा म्हणून ही आपल्याला सगळ्यांना सांगू शकतो की बा घाण वगैरे काही करायचं नाही, थुकायचं नाही वगैरे बाकी वगैरे सगळं म्हणजे हे एवढं जेवढं सुंदर काम केलंय तर असं सगळ्यांच्या यांच्या वतीने झालं, महानगरपालिकेत सगळ्यांनी करून घेतलेलं आहे आणि याने अजून परत सगळं केलं तर खूप छान काम होईल.
वाईन शॉपच्या समोर काही बेवडे, काही दारुडे दारू पिऊन इथे बसायचे, पण तुम्ही नवीन उपक्रम महापालिकेने केलेला आहे. त्याच कट्ट्यावर एक नवीन वृक्षारोपण करून एक आदर्श निर्माण केलेला आहे. नेमका काय उद्देश आणि काय सांगता?
माननीय आयुक्त महोदया यांचे पहिल्यापासूनच निर्देश आहे की शहर सुंदर करण्यासाठी जे काही आपल्याला चांगल्या काही गोष्टी करता येतील तर करा. मग त्या पद्धतीने मी आज म्हटलं एक प्रयत्न करून तरी बघूया नागरिकांची साथ आपल्याला मिळते की नाही मिळते. मग त्या उद्देशाने मी आज हे जे पाटकर पादा हे आपलं ब्रिजच्या खाली, पाटकर प्लाझाच्या खाली तिथे ब्रिज जो आहे, डिवायडर आहे, तो अगदी सुशोभित करण्यात आलेलं आहे. पहिलं एक ट्रायल बेसिसवर मी केलंय, म्हटलं आता याच्यावर कोणाचे काय नागरिकांच्या तक्रारी येत आहेत किंवा काय येत आहेत किंवा सहकार्य मिळत आहे की प्रोत्साहन मिळत आहे, तर इथे आणखीन चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळालं याचा मला खूप आनंद वाटलेला आहे. आणि आयुक्त मॅडमला पण ही कल्पना खूप छान प्रकारे आवडलेली आहे. आणि मी आयुक्त मॅडमने मला जसं ॲप्रिशिएट केलेलं आहे की चांगलं काम आहे, तर त्याप्रमाणे मी आणखीन जोराने आणि जोमाने काम सुशोभित करण्याचं आणखीन चांगल्या प्रकारे काम करणार आहे. आणि हे माझ्या स्टाफला पण सांगितलेलं आहे. आणि हे दुकानदार जे आहेत, या प्रत्येक दुकानदार आहेत, त्यांनी हा प्रत्येक डिवायडर वाटून घेतलेला आहे की ज्याने प्रत्येकाने आपला आपला डिवायडर एकदम स्वच्छ करायचं आहे, रंगरंगोटी करायची आहे, पर्यावरण म्हणजे झाडं लावायची आहे आणि शिवाय त्याला पाणी सुद्धा टाकायचं आहे. ते जिवंत राहिले तरच ते सौंदर्य दिसून येणार आहे ना, तरच ते सुशोभित दिसणार आहे. अशा दृष्टिकोनातून हा पर्यावरणाचा एक छोटासा माझा खारीचा वाटा समजून मी हे कार्य करायला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, डोंबिवली.